नशामुक्त भारत अभियानाच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त नशामुक्त भारत अभियान या विशेष मोहिमेचा जिल्हा परिषदेत राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त विलासराव कर्डक यांनी दिला व्यसनमुक्तीचा संदेश. धुळे शहरातील जिल्हा परिषदेतील बिरसा मुंडा सभागृह येथे नशामुक्त भारत अभियान विशेष मोहिमेचा समारोप करण्यात आला. दिनांक 1 ऑगस्ट ते 30 नोव्हेंबर या दरम्यान राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये नशामुक्त भारत अभियानाची मोहीम सुरू करण्यात आली होती. त्याचा समारोप आज दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद येथील बिरसा मुंडा सभागृहात करण्यात आला. दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी नशामुक्त भारत अभियानास 5 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आज या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषद धुळेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगळे, माजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत साबळे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, समाज कल्याण निरीक्षक पावरा, श्रीमती वानखेडे मॅडम व सर्व विभाग प्रमुख अधिकारी, कर्मचारी तसेच सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. तर नशामुक्त भारत अभियान विशेष मोहिमेचा समारोप या ठिकाणी समारोप हा नवी दिल्ली येथील शास्त्री भवन येथे भारत सरकार सामाजिक न्याय व अधिकारींच्या अधिकारी मंत्रालय विभाग केंद्रीय मंत्री वीरेंद्र कुमार यांच्या उपस्थितीत ऑनलाईन प्रक्षेपण सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त श्री विलासराव कर्डक यांनी उपस्थितांना नशामुक्तीचे शपथ दिली. तसेच यावेळी त्यांनी व्यसनमुक्ती आंदोलन हे जन आंदोलन झाले पाहिजे, नशामुक्त भारत काळाची गरज नव्हे तर वेळेची गरज आहे, असे आवाहन सर्व उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना नशामुक्तीची शपथ देऊन आवाहन केले.
मी शपथ घेतो की कोणत्याही प्रकारचे व्यसन किंवा नशा करणारे पदार्थाचे सेवन करणार नाही. मादक पदार्थांच्या दुष्परिणामांबद्दल जनजागृती करेन आणि इतरांना नशेपासून दूर राहण्यासाठी प्रेरित करेन. व्यसनमुक्त निरोगी समाज घडविण्यासाठी मी कटिबद्ध आहे. एकत्र येऊन आपण नशामुक्त भारत घडवूया. जय हिंद.
धन्यवाद सर.